दोन हजार चोवीसपासून रा महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग संघटना रा बेमुदत संपासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. वेळोवेळी राज्य शासनाकडे नगरपालिका प्रशासनातील संवर्ग अधिकाऱ्यांच्या मागण्या आम्ही निवेदनामार्फत राज्य शासनाला पुरवण्यात आलेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत कोणत्याही मागण्यावरती विचार केलेला नाही आहे. त्यामुळे आजपासून आम्ही बेमुदत संपावर जात आहोत. नगरपरिषद नगरपरिषद अधिकारी संघटना गेली पाच वर्षापासून नगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या विविध संघटनाबाबत आम्ही पाठपुरावा करत. त्यापैकी जुनी पेन्शन अद्याप लागू करण्यात आलेली नाही आहे. त्याचप्रमाणे जुनी पेन्शनकरता आवश्यक असणारा सेवार्थ आय डीसुद्धा नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना अजून देण्यात आलेला नाही आहे. त्याचप्रमाणे आश्वासित प्रगती योजनेच्या दहा वीस तीस लाभाबद्दल नगर महाराष्ट्र शासनातील सर्व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना लागू करण्यात आलेले आहेत, परंतु नगरपालिका संवर्ग अधिकाऱ्यांना मात्र यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. याबद्दल आमचा आक्रोश हा नेहमीच आहे आणि तो यापुढेही राहणार आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका संवर्ग अधिकाऱ्यांच्या बदल्याबाबत अति अतिशय जाचक अशा अटी न लादण्यात आलेल्या आहेत. नगरपालिकेच्या कोविड नगरपालिका संवर्ग अधिकाऱ्यांनी कोरोना काळामध्ये अतिशय खालच्या लेवलला जाऊनसुद्धा कामं केलेली आहेत आम्ही, कारण अधिकारी हे पद बाजूला ठेवून आम्ही सर्वसामान्य कर्मचाऱ्यांप्रमाणे कामं केलेली आहे. तरीसुद्धा त्यावेळी आम्हाला राजकीय महाराष्ट्र राज्यातली आम्हाला दर्जा जो आहे, सॉरी करा, त्या काळात आम्हाला राजकीय कर्म राज्य शासकीय कर्मचारी म्हणून विविध कामं सांगण्यात आली, परंतु अद्यापर्यंत आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा अधिकाऱ्यांचा दर्जा देण्यात आलेला नाही. ही अतिशय आमच्यावर अन्याय अन्यायकारक बाब आहे. तरी या संपाद्वारे आम्ही सर्व राज्यभरातील राज्य संवर्ग अधिकाऱ्यांनी आज ठरवलेलं आहे की यापुढे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत संपावर राहणार आहोत. आणि नागरिकांना या या कारणामुळे जे नागरिकांना किंवा शहरवासियांना जो त्रास होणार आहे याचा सर्वस्वी जबाबदार.